आज खूप खाऊन guligat आनंद आहे, लय बरं वाटत.
कसं आहे?
झापूक झुपूक.
येडा आहे. बरं, सगळ्यांना बरेच प्रश्न असतात तुझ्याबद्दल, पण मला एक प्रश्न विचारावा वाटतो तुला. सूरज, पूर्वी तू असे व्हिडिओज का बनवायचा?
पहिलं माझ्या फॅन लोकांना मनापासून मला हसवायची लय आवड आहे, कारण मला नाराज झालेला आवडत नाही. मी त्यांना खुश करतो, कारण ते आनंद आहे तर मी आनंद आहे.
बर सूरज, फिल्म सुरू असताना बरीचशी लहान मुलं तुझा ऑटोग्राफ घ्यायला यायची.
मला कसं आहे, मला वाचायला येत नाही आणि वाकड ते काय म्हणतात वाकड काय
ऑटोग्राफ, ऑटोग्राफ, ठीक आहे, ठीक आहे, सही सही.
बोला येत नाही. बोबड बोलतो पण क्वालिटी बोलतो, नाद नाही त्याला.
विषय का विषय विषय.
खाऊन guligat आवाज नाही भारी या.
सूरज, सिनेमा करताना सगळ्यात जास्त प्रेम कोणी केलं तुझं तुझ्यावरती सिनेमा सुरू असताना?
केदार सरांनी लय प्रेम दिलं. मला ऍक्टिंग येत नाही, पण सरांनी करून घेतलं ते मला लय बरं वाटलं.
खरं बोलतो तो, उगाच फेक व्हायरल काही अनाऊन्स नाही करत. सो सूरज, किती कष्ट घ्यावे लागले, काय मेहनत केलीस, थोडं सांग.
माझं zapuk zupuk गाणं आहे रडली, त्याला मला लय कठीण जात होतं. 10 दिवस मी मुंबईला येऊन थांबलेलो, कारण मुंबई मला सिटीत लहान मला आवडत नाही. गावाकडमध्ये मला झापूक झुपूक झाक्या माराय. इथे कसं आहे, सिटीत मला करमत नाही. असं कोंडून म्हणलं ना, मग मी खुल्या वातावरणाचा माणूस आहे. मी खुललो तर टॉपलाच गेलो असं समजा.
आणि तो मुंबई इंडियन्सच्या मॅचला खुल्ला आणि तुम्ही व्हिडिओज बघितले, ओव्हरऑल 40 मिलियन क्रॉस केल्यात व्हिडिओजनी त्या. सोपा विषय आहे का बाबा?
विशेष नसतो, क्वालिटी किंग आहे टॉपचा.
कोण सूरज, 25 एप्रिलला आपला सिनेमा येतोय, काय आवाहन करशील प्रेक्षकांना?
25 एप्रिल झापूक झुपूक येतोय. फक्त करकरींची विनंती आहे, तुम्ही फक्त एकदाच माझ्या विश्वास ठेवा. एकदा थिएटरमध्ये जा आणि तिकीट काढा, एकदाच बघा. तुम्हाला एकदा जाताना तर माझ्या पूर्ण विश्वास ठेवा. मी करकरींची म्हणजे लय मनापासून मेहनत केली, सरांनी लय मेहनत केली. एवढं सरांना लागले तरी सरांनी माझ्याकडून काम करून घेतलंय. सोपं नाही र, त्यामुळे मी सांगतोय थिएटरमध्ये जा, एकदाच फक्त माझ्या विश्वास ठेवा आणि थिएटरला जा आणि माझ्या पूर्ण विश्वास ठेवा. एकदाच बघा, नाही आवडलं ना मला काही बोला, मी कसा बी तुम्हाला वाटतंय तसं बोला.